शिक्षणाधिकारी कादर शेख साहेब यांना भेटून आम्ही निवेदन दिलं आहे. आमच्या पंढरपूर तालुक्यात RTI कायद्याअंतर्गत कुर्टी गावातील रहिवाशांना त्यांच्या मुलांना प्रवेश न देता सिंहगड कॉलेजचे जे आमच्या तिथं कॅम्पस आहे तिथं प्राथमिकमध्ये ॲडमिशन न देता परगावच्या रहिवाशांच्या मुलाला त्यांनी ॲडमिशन दिलं आहे. त्या संदर्भात आम्ही निवेदन देण्यास आलो होतो. आमचे गावचे सरपंच राजू पवार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सोलापूर येथे निवेदन देण्यास आलो होतो. त्यांनी आमच्या सरपंच साहेबांनी ठराव दिला होता की हे लोकांनी बोगस भाडेपत्र करार 100 रुपयाच्या स्टॅम्पवर केलेले आहेत आणि खोट्या भाडेपत्राच्या आधारे त्यांना प्रवेश दिला आहे, तो रद्द करावा. ती लोकं गावात राहायला नाहीत. प्रत्यक्षात ज्यांनी भाडेकरार करून दिला होता त्यांना आम्ही विचारण्यास गेलो असता त्यांनी सांगितलं कुठलाही मुद्रांक शुल्क न भरता आम्ही भाडेकरार करून दिलेत, आमची चूक झाली, ती लोकं आमच्या इथं राहायला नाहीत. आणि त्यांनी लिहून दिलं की ही लोकं आम्ही पहिला भाडेकरार रद्द केला आहे तर ह्यांना ॲडमिशन मिळू नये, हे निवेदन आम्ही त्यांना दिलं. आज आम्हाला जिल्ह्याच्या शिक्षणाधिकाऱ्यांनी त्याप्रती चौकशी नेमून सदरच्या तालुका शिक्षणाधिकाऱ्यांना निलंबित करण्याचं आश्वासन दिलं व जे बोगस विद्यार्थी भरलेत त्यांचे प्रवेश रद्द करून प्रलंबित यादीतल्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळेल असं आश्वासन दिलं आहे.
जवळपास किती विद्यार्थ्यांना असं बोगस ॲडमिशन दिलेलं आहे?
16 बोगस विद्यार्थ्यांना त्यांनी आम्हाला आमच्या गावात राहत नाहीत असं आम्ही ग्रामपंचायत ठरावासहित त्यांना आमच्या सरपंच साहेबांनी सही शिक्क्यासहित दिलं होतं.
मग आता
त्यांनी 1.5 महिना दिवस झाला आम्हाला नादी लावलं. आज प्रवेश रद्द करतो, उद्या करतो, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आम्ही ते प्रक्रिया रद्द, त्यांचे बोगस प्रवेश रद्द केल्यानंतर राहिलेल्या वेटिंगवरच्या लोकांना, गाववाल्यांना ॲडमिशन नक्की मिळेल असं आश्वासन देत आले होते. काल स्थळ पाणी करतो म्हणून प्रत्यक्षात आले असता आमच्या सरपंच साहेबाला एक जणाचा फोन आला की माझ्याकडं त्यांच्या खात्यावर एकदा 6,000 व एकदा 4,000 असं 10,000 रुपये ऑनलाईन ट्रान्झॅक्शन केलेलं पुरावे आहेत म्हणून ते त्यांना आम्ही जाब विचारला की ते तिथून पळ काढून निघून गेले व त्यांनी
गावातल्या किती विद्यार्थ्यांना आता ॲडमिशन मिळत नाही आहे?
गावातल्या जवळजवळ 35 जागा 32 जागा आहेत, 35 जागा आहेत टोटल ॲडमिशनच्या RTI अंतर्गत. तर त्यातल्या जवळजवळ आमच्या गावातल्या 20 लोक वेटिंगवर आहेत. त्याला कारण असं होतं की बाहेरची लोकं ऑनलाईन अर्ज भरतात आणि ह्या ऑनलाईन कसा भरायचा, तर त्याला बोगस ग्रामपंचायतीचा दाखला न घेता, रहिवासी दाखला न घेता बोगस भाडेपत्र करार जोडायचं.
ते कुठं राहते?
ती लोकं पंढरपूर, गादेगाव म्हणजे कार्यक्षेत्राच्या बाहेर महूद, परगावला सगळी लोकं राहतात.
आता समजा ऍडमिशन मिळालं, मग ते पोरं कसं येणार झालं?
ते त्यांना बस असते शाळेंची.
शाळेची
हा, सिंहगड इन्स्टिट्यूट म्हणून मोठी संस्था आहे, CBSE पॅटर्नची संस्था आहे आमच्या गावात. आणि आमच्या सरपंच साहेबांनी कार्यभार हातात गेल्यापासून शाळेला रस्ता आमच्या ग्रामपंचायत निधीतून जेवढं शाळेला शुल्क माफ करता येईल, उशिरा टॅक्सेस त्यांचे दिले तरी चालतील. आम्ही शाळा व्यवस्थापनाला आमच्या ग्रामपंचायत सरपंचांनी भरपूर सहकार्य केलेलं आहे, गाववाल्यांनी भरपूर सहकार्य केलेलं आहे. त्या शाळा व्यवस्थापनाचं असं म्हणणं आहे की आमचं काही चालत नाही, तालुका शिक्षण अधिकाऱ्यांकडे ही तक्रार करा ह्या बोगस विद्यार्थ्यांची. त्यांच्याकडे आम्ही गेलो, 1.5 महिन्यापासून त्यांनी आम्हाला नादी लावतायत. आम्ही 1.5 महिन्यापासून त्यांच्याकडे हेलपाटे घालतोय. त्यांच्या विरोधात आज तक्रार करण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी शिक्षण तालुका शिक्षण अधिकाऱ्याच्या विरोधात लिगाडे साहेब म्हणून आहेत, त्यांच्या विरोधात तक्रार करण्यासाठी आज आम्ही शिक्षणाधिकाऱ्यांना भेटलो, जिल्हा शिक्षणाधिकाऱ्यांना भेटलो.
तालुका शिक्षण अधिकाऱ्याच्या विरोधात त्यांच्या विरोधात तक्रार.
शेख साहेब, त्यांचं मत असं आहे की 6 महिन्यापूर्वी सुद्धा दुसऱ्या प्रकरणात त्यांना निलंबनाची कारवाई नोटीस दिली होती, पण 8 महिने झालं त्यांनी अजून उत्तर दिलं नाही.
बरं, आता समजा ते RT मधनं ऍडमिशन नाही मिळालं, डायरेक्ट ऍडमिशन घ्यायला गेलं तर किती फी?
तर ते 35,000 रुपये हे नर्सरीला फी भरावी लागते.
डोनेशन वेगळं,
हा,
म्हणजे एका विद्यार्थ्याला
बसची वेगळी
50-60 हजार तर
50-60 हजार रुपये हे नर्सरीचं वर्षाचं, हे 8वीपर्यंत सध्याला ते फ्री आहे. म्हणजे जवळजवळ प्रत्येक विद्यार्थ्याचं एका कुटुंबाचं 4 ते 5 लाख रुपयाचं नुकसान होत आहे CBSE पॅटर्नपासून, गावातल्या संस्थेपासून. आणि गावाने योगदान ह्यासाठी देत आहे की आपल्यातली मुलं शिकावीत RTI अंतर्गत, म्हणून गाव पूर्णपणे सहकार्य करत आहे. आणि ह्याच्यावर अजून प्रतिक्रिया आमचे विद्यमान सरपंच राजू पवार देतील.
नमस्कार. खरं तर शिक्षणाने माणूस शहाणा होतो असं आपण पूर्वीपासून म्हणतो, पण शिक्षणच आता आमच्या लहान मुलांच्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांच्या जीवावर उठलं आहे असं म्हणायला हरकत नाही. या शिक्षणाधिकाऱ्यांनी घोळ केला आहे असं जे स्थानिकचे लोक आहेत त्यांना आढळून आलेलं आहे. त्यांच्या अकाउंटला पैसे वगैरे पण जमा झालेले आहेत असं आम्हाला एका देणाऱ्या व्यक्तीनेच सांगितलेलं आहे की ज्यांनी त्यांच्या अकाउंटला पैसे टाकले होते त्यांनी सांगितलं की माझ्या मुलाच्या ॲडमिशनसाठी मी त्यांना पैसे टाकलेले आहेत, तालुका शिक्षणाधिकाऱ्याच्या अकाउंटला पैसे टाकलेत असं त्यांचं म्हणणं आहे आणि ते खरंच आहे.
तालुका शिक्षण अधिकारी.
कारण ते स्वतःच आम्हाला सांगतात म्हणल्यानंतर ते खरंच असणार ना, खोटं कशाला कोणी सांगेल. आणि मुलगा शिकावा मुलगी शिकावी हे सगळ्यांचं स्वप्न आहे, पण ते शिक्षणात पूर्वी शिक्षण खूप म्हणजे मोठ्या मोठ्या लोकांनी शिक्षण संस्था काढल्या आणि त्या शिक्षण संस्था खूप चांगल्या होत्या, पण आत्ताचं शिक्षण बाजारू शिक्षण झालं आहे असं म्हणायला हरकत नाही.
तर आता काय मागणी काय केली शिक्षणाधिकाऱ्याकडे? त्या तालुका शिक्षणाधिकाऱ्याला सस्पेंड करा आणि स्थानिक विद्यार्थ्यांना ऍडमिशन द्या, हे काय त्याच्यात त्यांनी काय प्रतिसाद दिला तुम्हाला?
त्यांनी काय केलं होतं शिक्षणाधिकाऱ्यांनी, बोगस त्यांचं शिक्षण म्हणजे 1.5-2 किलोमीटरच्या अंतरावर ते विद्यार्थी दाखवले होते आणि त्यांना ॲडमिशन दिलं होतं. पण जे प्रॉपरचे लोक आहेत त्यांच्या मुलांचं ॲडमिशन टाळून ह्या लोकांना दिलं होतं आणि ते पैसे घेऊन दिलं होतं. मग आम्ही आता असं निवेदन दिलेलं आहे की ह्या शिक्षणाधिकाऱ्याला सस्पेंड करा, दोषी आढळल्यावर सस्पेंड करा असं सांगितलेलं आहे. आणि तशी आम्हाला साहेबांनी ग्वाही पण दिलेली आहे, दोषीला सोडणार नाही. त्यामुळे ते कारवाई करतील अशी अपेक्षा आहे आणि गोरगरिबाच्या लेकरांना शिक्षणाचा फायदा घेता येईल आणि आमची मुलं चांगल्या कॉलेजमध्ये शिकतील ही एक अपेक्षा आहे.
वसील.
आज या ठिकाणी साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो होतो आम्ही. तर त्यांनी काय केलं, निवेदन घेतलं आहे, आम्हाला त्यांनी आश्वासित केलं आहे त्यांच्यावर कारवाई केली जाईल म्हणून. पण आम्ही त्या साहेबावर, लेगाडे साहेबांवर विश्वास ठेवून चूक केली. 27 तारखेला आमसभा होती आमच्यात, सगळे आमदार आलते. तर त्यांनी त्यावेळेस आम्हाला लेखी दिलं की तुमच्या गावातले पोरं सगळ्यांना ॲडमिशन मिळेल असं त्यांनी आम्हाला आश्वासित केलं आणि आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवून आम्ही थांबलो आणि वारंवार आम्हाला त्यांनी नादी लावलं. परत नंतर ना जसं जसं टायमिंग होत गेला, जसं जसं होत गेलं तसंच त्यांनी काय केले, परत फोन उचलायचं नाही, भेटायचं नाही, होतंय अजून टायमिंग आहे, आता मुदत आहे असं सांगितलं. आज आम्ही त्यांना काल तिथं जाग्याला नेल्यानंतर सुद्धा त्यांनी पाहणी करायला गेल्यानंतर त्यांनी पाहणी केलेली नाही आहे. तिथून त्यांनी काढता पाय घेतला. त्यांना म्हणलं चला ते कुठं राहतेत काय ते बघा करा, तर त्यांनी अजिबात तिथं काय केलेलं नाही आहे. आणि त्यांनी आत्ता काहीतरी त्यांनी सांगितलं की ज्यावेळेस आम्ही त्यांची तक्रार दिली त्यावेळेस त्यांनी आता कितीतरी 9 किती ॲडमिशन रद्द केले, 9 ॲडमिशन त्यांनी आता रद्द केले. ज्यावेळेस आम्ही हा मुद्दा लावून धरला, इथं आलो त्यावेळेस 9 धरली. आता आम्ही इथून पुढचं गेल्यानंतर जिल्हाधिकाऱ्याकडे गेल्यानंतर अजून एक 9 होतेली. असं जे बोगस झाले ते सगळे होतेली, पण ते काय हाय असे ते गोडीत काय त्यांनी केलेले नाहीत. ज्यावेळेस त्यांच्यावर कारवाईची वेळ आली त्यावेळेस त्यांनी ते ॲडमिशन कॅन्सल करायला चालू केलेले आहेत. आत्ता सध्या त्यांनी 9 कॅन्सल केलेत. मग इतक्या दिवस का केले नाहीत आणि का घेतली होती?
आत्ताच त्यांनी का केली कॅन्सल? जर हे आम्ही आमसभेत जर मुद्दा मांडला असता तर हे एवढी वेळ आली नसती. आम्हाला या साहेबांबद्दल पहिलंच थोडी थोडी कुणकुण लागली होती. लोकांकडून ऐकण्यात आलं होतं की हा साहेब पैसे घेतात आणि ॲडमिशन देतात असं.
कोणता साहेब? कोणता साहेब?
लिगाडे साहेब, हा तालुका शिक्षण अधिकारी असं लोकांनी.
तालुका शिक्षण.
पण काय होतंय, लोक घाबरतेत, पुढं येत नाहीत, लोक सांगत नाहीत. लोक म्हणतात असल्या भानगडीत पडाय नको, त्यापेक्षा गपचीप पैसे देतात, ॲडमिशन घेतात. आणि हे आज चालू नाही आहे, गेल्या कित्येक दिवसापासून चालू आहे. हे काय आजचा विषय नाही आहे, हा जुना विषय आहे, नवीन नाही आहे. आणि हे लोकांना माहीत झालंय की तिथं काहीतरी केलं, भाडेकरार केला,
किती किती घेतात एका ऍडमिशनला? किती घेतात?
भाडेकरार केला की ह्यांची माणसं नेमली आहेत, हे स्वतः पुढे येत नाहीत. कोणाकडून 5,000, कोणाकडून 10,000 रुपये. मग आम्ही 2019ला आमच्या मुला या टायमाला आम्ही परत नंतर चौकशी केली. मग ज्यांनी ज्यांनी झाले त्यांना विचारलं तुमचं कसं झालं, काय झालं, तुम्ही लांब राहताय वगैरे. तर त्यांनी म्हणले आम्ही 5,000 कोणी दिले, कोणी 10,000 दिलं, पण लोक पुढे येत नाहीत. तुम्हाला
ही बाब शिक्षणाधिकाऱ्यांना सांगितलं का?
सांगितले. आता हे जे घडलेला जे प्रकार आहे तो पूर्णपणे आम्ही शिक्षणाधिकाऱ्यांच्या कानावर घातलेला आहे आणि त्यांनी निवेदन बी दिलेलं आहे. त्यांनी म्हणले आम्ही लवकरात लवकर कारवाई करू. आमचं मत आहे त्याच्यावर एक चौकशी नेमावं, समिती नेमावं आणि तिथं जाऊन प्रत्यक्ष चौकशी करावं आणि मग स्थळ पाहणी करून मग कारवाई करावं कायदेशीर.